Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
विकासाचं जे काय आम्ही काम पुढे नेतोय याच्यातून विरोधी पक्षाने थोडा बोध घेतला पाहिजे. हे काय सारखा जळजळ मळमळ जळी स्थळी, आता काय ते विरोधी पक्षनेता देत नाही मग उपमुख्यमंत्री पद रद्द करा. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही मला घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणायचे, आता विरोधी उपमुख्यमंत्री आताही घटनाबाह्य. अरे काय लावलंय, इतक्या वर्षाचा अभ्यास तरी करा. इतके वर्ष राज्यामध्ये काय काय कुठली कुठली पदं होती आणि कसा कारभार चालला. महाविकास आघाडीमध्ये आणि उपमुख्यमंत्री पद होतं ते काय घटनाबाह्य होतं का? इतक्या वर्षाचं जी काय पद आहे ती घटनाबाह्य आहे. थोडा अभ्यास करून कायद्याचा मागचे रेफरन्स सगळ्या गोष्टी माहिती घेऊन बोललं पाहिजे. फक्त आपला एकच जळी स्थळी काष्टी पाषाण eknath shinde eknath shinde. अरे आणि मी तर काय कामातून उत्तर देतो.